आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Udgir तालुक्यातील नागलगाव येथे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अग्रगण्य व्यक्तिमत्व, कवी, विचारवंत, जगविख्यात साहित्यिक, साहित्य सम्राट, साहित्यरत्न, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य बापूराव राठोड, मार्गदर्शक प्राचार्य शिवाजीराव देवनाळी, नागलगावचे सरपंच सुभाष राठोड, उपसरपंच नेताजी कांबळे, चेअरमन कल्लप्पा पाटील, पोलीस पाटील अंकुश वाघे, प्राचार्य सूर्यकांत चवळे, शिक्षक अनिल गुरमे, ॲडव्होकेट दयानंद पाटील, धनराज सावकार मोरखंडे, राजू गुंडरे, मन्मथ भुसारे, परशुराम वाडीकर, जयंती कमिटीचे अध्यक्ष हंसराज कांबळे, उपाध्यक्ष प्रदीप कांबळे, सचिव गणेश सूर्यवंशी उपस्थित होते. कार्यक्रमाचे ध्वजारोहण जिल्हा परिषद सदस्य बापूराव राठोड आणि सरपंच सुभाष राठोड यांच्या हस्ते पार पडले. उपसरपंच नेताजी कांबळे यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या भव्य दिव्य अशा पुतळ्याचे पूजन करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला.